या दरम्यान मराठा समाजाची मुख्य भूमिका आता निवडणूक झाली गेली विषय संपला ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं कोण पाडा का लिहून आला काय सुतक पाड्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक कोणी लिहून आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय व्हायचं मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीचं अस्तित्वाच काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचे त्याला नोकर भारत्या निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला अरक्षाची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचं त्याला इंजिनियर व्हायचं हो त्याला डॉक्टर व्हायचं हो त्याला एम डी एमबीबीएस व्हायचे बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या हो क्षेत्रात जायचं त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार हो व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे हो त्याला पोलीस हो भरतीमध्ये जायचंय त्याला पीएसआय व्हायचं त्याला आय पी एस आय दर्जाचा अधिकारी व्हायचं त्याला इंजिनियर व्हायचं त्याला अनेक क्षेत्रात जायचे त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकराला आरक्षण पाहिजे यांना दिलं आता तुम्ही आता डोक्यातून खूळ काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलालात का। नाचू नका तो नाचून देईल येणार नाही मदतीला तुमचं लेकरो तुमच्या मदती लिहिल त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणारे उद्या भारतीया निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्याला हे सांगा आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे काम उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी येत शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडालेली सगळे सगळे आमरण उपोषणाला बसूप किती दिवस जवळ देत नाहीत तवर आम्ही जवळ मरत नाहीत गमवून नाही थांब कोणत्या दिशे थांब नाही मी आंदोलन अंतरवालीच अंतर राहणार आणि घराघरातल्या घरातल्या मराठ्यांनी मग उत्तर उठायचं नाही कुणी जाता तुम्ही उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू कसं काय आपल्याला आरक्षण देत नाही